स्वच्छ भारत अभियानांतर्गत शहर स्वच्छता आणि सौंदर्यीकरणाच्या अंतर्गत राज्यस्तरीय भित्तिचित्र महोत्सवाला आज प्रारंभ झाला. कागल नगर परिषदेच्या वतीनं स्वच्छ सर्वेक्षण 2025 आणि माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. 3 दिवस चालणाऱ्या या स्पर्धेत राज्यभरातून 60 स्पर्धक सहभागी झालेत. कागल नगर परिषदेच्या माध्यमातून संत रोहिदास विद्या मंदिर आणि जलशुद्धीकरण केंद्रात राज्यस्तरीय भित्तिचित्र महोत्सवाला प्रारंभ करण्यात आला. नगरपालिकेचे मुख्याधिकारी अजय पाटणकर यांच्या उपस्थितीत स्पर्धेला शुभारंभ झाला. या स्पर्धेत राज्यभरातील 60 स्पर्धक सहभागी झाले आहेत. स्वच्छ कागल, स्वच्छ हवा, स्वच्छ पाणी, स्वच्छ भारत, सौर ऊर्जा वापर, पर्यावरण संवर्धन, रेन वॉटर हार्वेस्टिंग, प्लॅस्टिक बंदी, माझी वसुंधरा, सामूहिक संदेश यासह 20 विषय स्पर्धकांना देण्यात आलेत. स्पर्धकांना भित्तिचित्र रेखाटण्यासाठी किमान 100 स्क्वेअर फूट जागा उपलब्ध करून देण्यात आली आहे. 3 दिवस ही स्पर्धा चालणार आहे. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते रविवारी स्पर्धेचं बक्षीस वितरण होणार आहे. प्रथम विजेत्या स्पर्धकाला 1 लाख रुपये, द्वितीय विजेत्याला 75,000 तर तृतीय विजेता स्पर्धकाला 50,000 रुपये आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात येणार आहे. तसंच 10 स्पर्धकांना उत्तेजनार्थ प्रत्येकी 5,000 रुपये देण्यात येणार आहेत. शहरातील सार्वजनिक भिंतींवर नागरिकांचं प्रबोधन करणारे संदेश देऊन स्वच्छता आणि आरोग्याविषयी जनजागृती केली जाणार आहे. तसंच भित्तिचित्र महोत्सवातून कलागुणांना संधी देण्याचा नगरपालिकेचा हा प्रयत्न आहे.